शेतकरी बंधूंनो नमस्कार. आज आपण तालुका कृषी अधिकारी कार्यालय आष्टी या तालुक्यामध्ये समाविष्ट गाव वर्धापूर आणि येथील शेतकरी आदरणीय DP Wardhapurkar sir, सेवानिवृत्त पोलीस अधिकारी यांच्या शेतामध्ये आपण उभे आहोत. हे आता निवृत्तीनंतर शेती करतात. तर गेल्या वर्षी यांनी शेती केली होती आणि आपण जे सेंद्रिय शेतीचं मिशन चालवलं आहे की शेतावर प्रत्यक्ष जाऊन औषधे बनवून देणे, जसं पंचगव्य आहे, दशपर्णी आहे, जीवामृत आहे, तर ते जर आणि रासायनिक पण त्याच्यामध्ये, तर त्याचा ॲक्च्युली फायदा काय होतोय, तर आपण आता सरांना विचारू की गेल्या वर्षीची परिस्थिती आणि या वर्षीच्या परिस्थितीमध्ये कसा फरक आहे. तर सर, मला एक सांगा, आता तुम्ही इथं कोणत्या कोणत्या औषधे बनवल्या आणि कोणता फरक पडला?
आम्ही यावर्षी दशपर्णी अर्क बनवलो.
हो.
सहारे साहेबांनी जे मार्गदर्शन केलं त्याप्रमाणे ते दशपर्णी आणली आणि त्याचा अर्क बनवला आणि पंचगव्य बनवलं.
हां, पंचगव्य बनवला.
आणि त्याची फवारणी केली आणि ड्रिंचिंग केली.
ड्रेंचिंग केली. किती किती लिटर ड्रेंचिंग केली?
तरी झाडाला 3 लिटर ड्रिंचिंग केली आणि फवारणी केली.
फवारणी फवारणी किती वेळ केली सर?
फवारणी आता तीन वेळा झालेली आहे.
तीन वेळा फवारणी झालेली आहे.
तीन वेळा ड्रिंचिंग झालेली आहे.
गेल्या वर्षी तुमचं मोसंबीचं उत्पादन किती झालं होता?
मागच्या वर्षी मोसंबी खूप 25 टन आली होती, परंतु त्यातली 24.5 टन माझी खाली गेली, गळली.
हा, बघा मित्रांनो, हा 24.5 टन गेल्या वर्षी मोसंबीचं गड झालेली होती आणि यावर्षी सर?
यावर्षी जास्तीत जास्त अर्धा टन.
फक्त? म्हणजे यावर्षी 24.5 टन झाडाला आहे आणि फक्त अर्धाच टन खाली आहे, जो नॅचरल आहे ते. तर आपण जर शेतीमधला जो आता कार्बन रेशो आहे, म्हणजे सेंद्रिय कर्ब, हा 0.3 0.4 टक्क्यावर आला आहे, जो की आपल्याला 3 ते 4% पाहिजे. परंतु जसं सरांनी स्वतः, ते निवृत्त अधिकारी आहेत, तरी पण त्यांनी स्वतः शेतामध्ये मागचे मी व्हिडिओ टाकले होते, जीवामृत बनवलं, पंचगव्यसुद्धा सरांनी बनवलं आणि दशपर्णी बनवलं आणि त्याची ड्रेंचिंग फवारणी. तर तुम्ही बघू शकता आता, इकडे कॅमेरा घ्या, व्हिडिओ करा. तर याच्यामध्ये झाडामध्ये कितीतरी फरक पडलेला आहे आणि सर्व शेतकरी बांधवांनी एकात्मिक म्हणजे रासायनिक शेती, रासायनिक खतांचा जो संतुलित वापर करायचा आणि दशपर्णी बनवायचं, पंचगव्य बनवायचं आणि जर तुम्ही असा वापर केला तर सर, झाडामध्ये कोणता फरक वाटतंय तुम्हाला गेल्या वर्षीपेक्षा?
झाडं हिरवीगार आहे आणि जास्त पालवी आलेली आहे त्याला. आणि फळाच्या बाबतीत फळही फ्रेश आलेलं आहे आणि जास्त वजनाला झालेलं आहे.
हां, म्हणजे वजनही वाढला ना, फळ फ्रेश आला.
वजन. हा, फ्रेश आला.
तर आता आमच्या तालुका कृषी कार्यालय आष्टीतर्फे जो हा काही कार्यक्रम चालू झालेला आहे, तर तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगाल की अशा प्रकारचे बनवायला पाहिजे की नाही शेतात?
हा, बनवायला पाहिजे. प्रत्येक शेतकऱ्याने याचा फायदा घ्यायला पाहिजे.
तर सर्व शेतकरी बांधवांना माझी अशी विनंती आहे की जे फळधारक आहेत आणि आता ज्यांच्याकडे कापूस आहे, तर रासायनिक खतासोबतच जर तुम्ही ड्रेंचिंग जीवामृतची केली, पंचगव्य बनवलं किंवा दशपर्णी बनवून त्याच्या फवारण्या केल्या, तर आपल्याला रासायनिक कीटकनाशकाच्या फवारण्या थोड्या कमी करता येते. एकदम बंद नाही करायच्या, कमी करायचा आणि आपल्या जमिनीचा कार्बन रेशोही वाढवायचा आणि आपल्या उत्पादन भरही पडायचे.
हो.
तर मी यशवंत सहारे, कृषी पर्यवेक्षक, तालुका कृषी अधिकारी कार्यालय आष्टी. धन्यवाद.